राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Sakuri इथं पप्पूभाऊ बनसोडे मित्रमंडळाच्या वतीनं शिवजयंती निमित्त आयोजित भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माननीय नामदार श्री रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित पप्पूभाऊ बनसोडे मित्रपरिवाराच्या वतीनं या भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नामदार आठवले साहेब यांच्या शुभहस्ते पूजन करत या भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. पप्पू बनसोडे यांच्या बॉलिंगवर आठवले साहेबांनी स्वतः बॅटिंग करत आयोजकांना शुभेच्छा दिल्या. या भव्य प्लास्टिक बॉल स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं एकतीस हजाराचं बक्षीस संदीप भाऊ सोनवणे यांनी दिले. द्वितीय बक्षीस एकवीस हजारांचं संदीप भाऊ दंडवते, जितूभाऊ दिवे यांनी दिले. त्याप्रमाणे अकरा हजाराचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस हॉटेल तात्या याचे मालक अंकुश भाऊ भडांगे यांनी दिले. तर चतुर्थ क्रमांकाचं सात हजाराचं बक्षीस दीपक भाऊ शिंदे यांनी दिलंय. याचप्रमाणे ट्रॉफीचं सौजन्य नितीन वाघमारे यांनी केलंय. या प्लास्टिक बॉल स्पर्धेचं उद्घाटन नामदार रामदासजी आठवले साहेब, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, अनिल ननवरे, धनंजय निकाळे, संदीप सोनवणे, विजय वाघचौरे, प्रकाश लोंढे, संदीप दंडवते यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाप्रसंगी किशोर दंडवते, दीपक शिंदे, सुनील लोखंडे, राजू पाळंदे, गणेश निकाळे, झुंबर शिंदे, राहुल शिंदे, अतुल बनसोडे, अशफाक शेख, ॲडव्होकेट बापू बनसोडे, मुसा शेख, वाराजू बनसोडे, अंकुश भडांगे, अजय सोनवणे, अकबर शेख, मयूर खंडीझोड, ऋषिकेश त्रिभुवन, लखन बनसोडे, आनंद बनसोडे, हरिओम ठाकूर, श्रेयश मोमले, संतोष कुदळे, अर्जुन सोनवणे, यशराज घोगले, रेहान शेख आदी यावेळी उपस्थित होते.
आज साकुरी ग्रामपंचायत साकुरी गावामध्ये प्लास्टिक बॉल टुर्नामेंट मा आयोजन माननीय पप्पू बनसोडे शिवजयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी इथे मोठ्या उत्साहात व माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या उद्घाटन यांच्या हस्ते उद्घाटन करून या सो दिमाखदार सोहळ्याला आम्ही आज प्रारंभ केलेला आहे. आणि हे सर्व आयोजन जे आहे, जे तर सर्व आयोजन जे करणारे आहेत ते पप्पू बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल असेल, अशफाक असेल, राहुल असेल, अजून बरेचसे जणांचं नाम नामोल्लेख करणं शक्य नाही, पण मग हे जी टीम आहे यांनी सर्वांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी आज केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रथम पारितोषिक जे आहे ते संदीप भाऊ सोनवणे यांनी दिलेलं आहे. दुसरं पारितोषिक जे आहे ते अंकुश भाऊ अंकुश भाऊ भाडंगे यांनी दिलेला आहे, संदीप भाऊ दंडवते यांनी दिलेला आहे आणि तिसरं पारितोषिक जे आहे ते दीप नाही, अंकुश भाडंगे यांनी दिलेलं आहे आणि चौथं पारितोषिक दीपक भाऊ शिंदे यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. पहिलं पारितोषिक एकतीस हजार रुपये आहे, दुसरा एकवीस हजार रुपये आहे, तिसरं पारितोषिक अकरा हजार रुपये आणि चौथं पारितोषिक सात हजार रुपये आणि उत्तेजनार्थ बरेचसे बक्षीस या ठिकाणी आज देण्यात आलेले आहे. आणि हा जो सोहळा आहे असा आनंद वाटतो. असं जर काही क्रिकेटचं काही म्हणजे ज्या खेळाडू वृत्तीने आणि चांगल्या प्रकारे नियोजन होतं आणि असंच या मुलांनी यापुढे करावं असं मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज अ, या ठिकाणी अ, केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीत हा उद्घाटनाचा सोहळा पार पाडलेला आहे. तर साकुरी गावामध्ये अ, पहिल्यापासून म्हणजे गेल्या बऱ्याच ए, भारत स्वातंत्र्य झाल्यापासून या या ठिकाणी साकुरी गावामध्ये जातीय सलोखा राहिलेला आहे आमच्या गावामध्ये. आज शिवजयंतीनिमित्त बौद्ध समाजाचे जे आमचे नेते आर पी आयचे पप्पू भाऊ बनसोडे यांनी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे क्रिकेटचा. तर या अतिशय जल्लोषात आणि उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला, उद्घाटन झालेलं आहे. आणि याचं पारितोषिक वितरण जे आहे, आमचे जे नेते आदरणीय सुजयदादा डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर एक चांगलं खेळीमेळीचं वातावरण या गावामध्ये कायम असतं. तर असंच वातावरण या पुढे आमच्यासारख्या तरुणांनी टिकून ठेवलेलं आहे. पुढे ही भावी पिढी ही सुद्धा असं वातावरण टिकून ठेवेल. मी पुन्हा एकदा या सर्व कार्यकर्त्यांना आमच्या साकुरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांच्या वती वतीनं आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीनं सुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो.
मी आम्हा युवकांचं प्रेरणास्थान Republican Party of India Athawale गटाचे युवा जिल्हा अध्यक्ष माननीय पप्पू भाऊ बनसोडे यांच्या संयुक्त विद्यमानाने, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्ह्याचं युवा नेतृत्व माननीय सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आज साकुरी गोदावरी वसाहत या ठिकाणी भव्य असा क्रिकेट प्लास्टिक बॉल क्रिकेट जे आयोजन केलेलं आहे सर्व आयोजकांच्या वतीने व या ठिकाणी सर्व धर्मसंभवच्या वतीने आज आपण बघत असाल की या ठिकाणी संयुक्त जयंती महोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना शाहू फुले आंबेडकरी आचार विचाराला त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी या येत्या शिवजन्मोत्सवाचा मोठ्या थाटामाटात साजरा होत असताना या क्रिकेट प्रेमींना व सर्व शिव फुले आंबेडकरींना मी हार्दिक मंगलमय सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय Maharashtra, जय संविधान.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.